पॉईंटला इतक्या पावसामध्ये Khadki पॉईंटला तुम्ही बघताय सर्वदूर कोणीच नाही आहे आणि या पॉईंटला हा पोरगा मात्र आपली बासरी वाजवतोय आणि आपण आता त्याच्याशी थोडंसं हितगुज साधूया. तुझं नाव काय आहे?
रेसाल.
रेसाल.
हा.
आणि तू कुठं कुठं राहतो?
राहतो Nandurbar जिल्हा परिषद हारे.
हां, जवळच हा कुठेतरी राहतोय हा रिसाल. आणि ही बासरी कुठून आणली तू?
ही माझी आहे. स्वतः घरात.
ही त्यांनी स्वतः बनवलेली बासरी आहे. आणि बघा, ग्रामीण भागातनं छोट्या छोट्या ठिकाणाहून आपली कला कशी जोपासली जाते त्याचं एक उदाहरण. हा, तुझं नाव काय?
रेसाल.
रेशाल. रेशाल त्याचं नाव आहे. आडनाव काय तुझं?
जाता नाईक.
नाईक. नाईक जातीचा हा तरुण आणि हा एकटा या पावसामध्ये इथे बासरी वाजवत थांबलेला आहे. तू रोज थांबतो का इथे?
नाही, रोज बी नाही राहत.
रोज नाही?
कोई रोज रहता.
हां, कधी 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 येतो. रिसाल, तू पोटा पाण्यासाठी काय करतो? पोटा पाण्यासाठी काय करतोय असं विचारल्यानंतर रिसालकडे उत्तर नाही, पण रिसाल एक उत्तम कलाकार आहे आणि ह्या तोरणमाळमध्ये असे असंख्य कलाकार आहेत. रिसाल, आता आमच्या व्ह्युअर्ससाठी तू जरा बासरी वाजवून दाखव. रिसाल यांनी एक आदिवासी धून या बासरीवर वाजवलेली आहे. रिसाल, हे तू कुठून शिकला? कौन सिखाया?
मैं सीख गया दादा, कोई नहीं सीखा.
तुम ही सीख गए?
हाँ, मैं
अच्छा, गांव में या तुम्हारे घर में?
ये बजाने को भी मैं सीख गया, वो ढोल बजाने को, पावड़े बजाने को मैं सीख गया.
वा वा वा.
सारखा था ना.
हा स्वतःहून शिकला इथे. म्हणजे निसर्गामध्ये जे संगीत आहे ते त्यांनी स्वतः आत्मसात केलं. ही बासरी जी तुम्हाला दिसते, एवढी मोठी बासरी तुम्ही कदाचितच पाहिली असेल, तर ही बासरी रिसालनी स्वतः बनवलेली आहे. रिसाल, बहुत अच्छा बजाते हो.